पार्टी चौक परिसरातील खंडेलवाल ज्वेलर्स येथे सुवर्ण आभूषण प्रदर्शनी. सुवर्ण आभूषण प्रदर्शनीला नागरिकांचा उत्कृष्ट प्रतिसाद. 24 ते 26 3 दिवसीय सुवर्ण आभूषणामध्ये नागरिकांची प्रचंड गर्दी. पार्टी चौक परिसरातील खंडेलवाल ज्वेलर्स येथे दिनांक 24 ते 26 मे दरम्यान सुवर्ण आभूषण प्रदर्शनी संपन्न करण्यात आली. या सुवर्ण आभूषण प्रदर्शनीमध्ये सर्व प्रकारची रेंज ही मोठ्या प्रमाणावर ग्राहकांकरता उपलब्ध ठेवण्यात आली होती. यापूर्वी सध्या महिला मेळावा असेल तथा इतर कार्यक्रम असेल, यामध्ये खंडेलवाल ज्वेलर्स नेहमीच विविध कार्यक्रमाचे आयोजन करत असते. यामध्ये 24 ते 25 आणि 26 या 3 दिवसामध्ये सुवर्ण आभूषण प्रदर्शनीला नागरिकांचा प्रतिसाद चांगल्या प्रमाणात मिळत आहे. दिनांक 24 तारखेला सदरील कार्यक्रमाला प्राजक्ता बेहरे, प्राध्यापक किशोर तळस तथा प्राचार्य प्रशांत पानसे यांनी प्रमुख अतिथी म्हणून स्थान संपन्न केले व या कार्यक्रमाचे उद्घाटन केले. त्याचप्रमाणे दिनांक 25 तारखेला शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख योगेश घारड तसेच बजरंग दलाचे नरेशजी गोडसाळे, त्याचप्रमाणे क्रांतिज्योती ब्रिगेडचे जिल्हा संघटक विनयजी चौधरी, संपादक स्वप्नील आजनकर, बाळू मुरुमकर, अर्चना मुरुमकर यांनी दिनांक 25 तारखेला प्रमुख अतिथीचे स्थान संपन्न केले. तसेच त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यानंतर दिनांक 26 तारखेला शेघाट येथील क्रांतिज्योती ब्रिगेडच्या जिल्हा उपाध्यक्षा संगीता बेले आणि त्यांच्या पूर्ण टीमने या प्रदर्शनीला भेट दिली तथा संगीता बेले या दिवसाच्या प्रमुख अतिथी म्हणून होत्या. यावेळी या आभूषण प्रदर्शनीमध्ये अंगठी असेल, कानातले असेल, नाकाचे असेल, सगळ्या सोन्यांच्या दागिन्यांची रेलचेल बघायला मिळाली. भारत देशाला सोन्याचे खाण म्हटलेलं आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सोन्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. वरुड ही बाजारपेठ सोन्यासाठी तसं पाहिलं तर खूप मोठी बाजारपेठ आहे, परंतु जेव्हापासून इथे मोठे शोरूम खंडेलवाल ज्वेलर्सचं आगमन या क्षेत्रामध्ये झालेलं आहे, अत्यंत चांगला प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे आणि खऱ्या अर्थाने सोन्याबद्दलची शुद्धता असेल ती नागरिकांपर्यंत पोहोचलेली आहे. खंडेलवाल ज्वेलर्स जे की नवीन नवीन प्रयोग आपल्या या पूर्ण कालखंडात जेव्हापासून त्यांनी चालू केलं एक वर्षाच्या कालावधीमध्ये, तर असेच एक प्रयोग आता त्यांची ते एक महोत्सव चालू आहे. आपल्याकडे रिजनल मॅनेजर आहे योगेश चौपार सर. काय नेमकं आता हा तुमचा महोत्सव चालू आहे आणि नेमकं काय हे आहे?
सर, आता आम्ही जो आता सीझन चालू केला आहे, तसंच आमचा सीझन 2सुद्धा चालू आहे विवाह कलेक्शनचा. परंतु त्याच्यामध्ये अजून दुसरा आम्ही हे केलं आहे की जे कोणी समजा गरजू व्यक्ती असतात त्यांची आजकाल कसं आहे, मार्केटमध्ये सोनं जर का म्हटलं तर त्याची व्हॅल्यू जास्त असते.
मग त्याच्यामध्ये कसं आहे, मजुरी, GST वगैरे, तर मग त्याच्यामध्ये आम्ही असं ऑफर वगैरे जे ठेवलेलं आहेत. आपण वरुडवासियांसाठी एक एकदम म्हणजे अशी एक संधी उपलब्ध करून दिलीत की जी लोकं समजा नागपूर म्हणा किंवा इकडे अमरावती वगैरे, इकडे पांढुर्णा वगैरे म्हणा असं जात होते, तर त्यांच्यासाठी एक आपण एक इथं संधी उपलब्ध करून दिली की जे फॅसिलिटीज समजा नागपूरसारख्या ठिकाणी मिळतात त्या आपण वरुडमध्ये इथं हे केलं. आणि शिवाय मजुरीसुद्धा आणि रेट जो काय माफक दर आहे, शिवाय जे काही फसवणूक असते सोन्यामध्ये, जसं आता तुम्ही बघितलं असेल की बऱ्याच ठिकाणी समजा हॉलमार्किंग ज्वेलरी मिळत नाही किंवा मजुरी जास्त असते, शिवाय त्याच्यामध्ये पारदर्शकता नसते. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण इथं ग्राहकाला अवेलेबल केल्यात. त्याच्यामुळं ग्राहकाला आपल्या इथं पसंतीसुद्धा चांगली मिळाली आहे. त्याच्यामुळं मी वरुडवासियांचा एकदम धन्यवाद करतो की आम्हाला चांगल्या प्रकारे त्यांनी प्रतिसाद दिला आणि असंच आम्ही त्यांना नेहमी सेवा देत राहू आणि त्यांचासुद्धा आम्हाला आशीर्वाद असाच मिळत राहू, हीच अपेक्षा त्यांच्यासाठी आम्ही हे करतो, अपेक्षा बाळगतो.
नक्कीच, म्हणजे एक वरुडकरांचा चांगला प्रतिसाद लाभलेला आहे आणि तो लाभणार पण आहे, कारण की आपण बघा एक साडी जरी घ्यायला जातो तरी आता लोकांना ऑप्शन भरपूर असतात. म्हणजे जिथे त्यांना जास्तीत जास्त ऑप्शन बघायला मिळतात तिथे तो जातो, किमान त्याला ऑप्शन बघावासे तरी आवडतात. आणि हीच गोष्ट आता आपल्याला सोन्यासाठी सुद्धा या महोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला असंख्य प्रकारचे प्रकार, ते अंगठी असेल, ते गळ्यातले असेल, कानातले असेल, त्याच्यामध्ये जे काही वेगवेगळ्या व्हरायटीज आहे ते आपल्याला इथे सगळ्या बघायला मिळणार आहे. आपल्यासोबत मार्केटिंग हेड आहे दीपकजी निंबाळकर. काय सांगा सर, तुम्हाला मार्केटिंगमध्ये अनुभव आणि एकंदरीत ग्राहकांचा काय अनुभव तुम्हाला असं वाटतं?
तर नमस्कार. पारडी चौक रिंग रोड येथील खंडेलवाल ज्वेलर्स जे 6 ऑक्टोबर 2024ला इथे प्रस्थापित झालं वरुडवासियांच्या सेवेकरिता आणि आपल्या सर्वांच्या गरजेनुसार, तर ते निरंतर असंच चालू राहील. यासाठी आपण सर्वांनी वरुडवासियांनी आणि अवतीभोवतीच्या मोर्शी, नरखेड, पांढुर्णातील सर्व सन्मान्य नागरिकांनी जो आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल निश्चितच त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो. परत एक सांगू इच्छितो की आपल्या खंडेलवाल ज्वेलर्स पारडी चौकमध्ये निरनिराळ्या रेंज आपल्या आहेत. गोल्डमध्ये आहेत, सिल्वरमध्ये आहे, डायमंडमध्ये आहे, प्लॅटिनममध्ये आहे. आता कसं आहे, इतर शोरूममध्ये पण हॉलमार्क मिळेल, तेच गोल्ड मिळेल, इतर शोरूममध्ये रेंज पण मिळेल, परंतु आपल्या इथली विशेषता अशी आहे की नागपूर अमरावतीला जो जाण्याचा आपला त्रास होता तो आता वाचला, कारण का नागपूर अमरावतीच्या तुलनेमध्ये प्रशस्त असं शोरूम या ठिकाणी प्रस्थापित झाल्यामुळं आणि सोन्या चांदीची भरपूर रेंज आणि व्हेरायटीज असल्यामुळं ग्राहकांना आता ते त्रास कमी झाला आणि एक सोपं झालेलं आहे. त्यामुळं ग्राहकांच्या चांगल्या चांगल्या सोयीसाठी आणि याच्या पुढे पण त्यांना आपण कशी सर्व्हिस चांगली देऊ असाच प्रयत्न आपला खंडेलवाल ज्वेलर्सचा राहणार आहे. तर ग्राहकांना विनंती करेल की आता 24, 25 आणि 26 या 3 दिवसाचं जे आपण या ठिकाणी आभूषण प्रदर्शनीचं आयोजन केलेलं आहे, या आभूषण प्रदर्शनीमध्ये विशेषतः आपण अशी ऑफर ठेवलेली आहे की 50,000च्या अधिकच्या खरेदीवर ते 22 कॅरेटसाठीच्या 50,000च्या अधिकच्या खरेदीवर ते आपण 24 कॅरेटचा जो कॉईन आहे तो गिफ्ट ठेवलेला आहे. अनेक कॉईन आपण यापूर्वी गिफ्ट दिलेले आहेत आणि ही ऑफर परत उद्यापर्यंत रात्रीपर्यंत सुरू असणार आहे. तर सर्व सन्मान्य नागरिकांना विनंती करतो की या ऑफरचा आपण अवश्य फायदा घ्यावा आणि अजूनच भरपूर रेंज आपल्याला या ठिकाणी मिळेल आणि निरंतर आपले प्रोग्राम चालू असतात, याच्या पुढे पण अधिक प्रोग्राममध्ये आपण समाविष्ट व्हाल आणि आम्हाला सेवेची संधी द्याल अशी त्यांना विनंती करून माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
निश्चितच जिथे विश्वास आहे आणि विश्वासासोबतच सत्यता, सोन्याचे सत्यता, विश्वास याच्यामध्ये जे काही एक नाव घेतलं जातं ते खंडेलवाल ज्वेलर्स आणि त्या नागरिकांच्या प्रतिसादामुळेच खंडेलवाल ज्वेलर्स विविध कार्यक्रम घेत असतात. महिला दिनांचा खूप मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम यांनी आयोजित केला होता, त्यालासुद्धा चांगला उत्तम प्रतिसाद मिळाला होता. आतासुद्धा प्रतिसाद मिळतो. आपल्यासोबत येथील ब्रँच हेड आहेत खंडेलवाल मॅडम. मॅडम, सर्वसामान्य नागरिकांसाठी काय आपली स्कीम आहे? म्हणजे मला जर माझ्याजवळ 100-200 रुपये असतील, 500 रुपये असतील, मला ती सुद्धा सेव्ह करावं असे वाटले, आता सोन्याचे भाव जास्त आहे, तो थोड्याही पैशात मला ते सोनं खरीदता आलं पाहिजे, अशी काही स्कीम आहे?
हम्म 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 हम्म. है ना सर, अपना जैसे डिजिटल गोल्ड करके एक ऐप है खंडेलवाल ज्वेलर्स वरुड का, उसमें आप स्टार्टिंग 10 रुपये से भी आप गोल्ड परचेस कर सकते हो। वो एक बहुत प्रॉपर है, क्योंकि देखो आज के रेट में एक ऐसा है कि आज डे टू डे गोल्ड के रेट इतने हाई हो रहे हैं कि हर कोई उसको परचेस करने में थोड़ा सा सोच रहा है कि अगर मैं शोरूम आता हूँ तो मुझे एटलीस्ट कुछ भी खरीदना, 1 ग्राम भी खरीदना उसको तो 10-15 हज़ार का ऑलमोस्ट होगा। तो एक है डिजिटल गोल्ड में ऐसा है कि आप उसमें 10 रुपये से 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, then 50,000 आप कितना भी खरीद सकते हो, कोई दिक्कत नहीं। वो गोल्ड एक ऐसा सिक्योर है जो आपके फ़ोन में है ना, आपके घर में है ना, आपको आपके लॉकर में है। मतलब अभी क्या है, चोरी का भी एक हो गया है कि लोगों क्या चोरी हो रही है, तो लोग का है कि गोल्ड हम रखें तो कैसे सेफ रहेगा, तो एक है अपने फ़ोन में सेफ रहेगा। और उसका ऐसा है पासवर्ड ऐसा है, आप अगर आपका फ़ोन भी गुम हो जाता है तो भी आपका नंबर से वो लिंक है। नंबर अभी ऐसी चीज़ है मोबाइल नंबर की, अपना अगर पुराना नंबर चोरी हो गया तो अपन को वही नंबर मिल जाएगा। तो इसीलिए वो गोल्ड बहुत सिक्योर है। वो ऐसा है अगर आपका 1 ग्राम जमा हो जाता है गोल्ड तो आप यहाँ पे आके आप उसको परचेस कर सकते हो। हम आपको कॉइन दे देंगे 1 ग्राम का, और उसमें जो मेकिंग चार्ज रहेगा, जैसे 1 ग्राम पे जो भी मेकिंग होता है वही आपको सिर्फ पे करना है और 1 ग्राम का कॉइन लेके जाना है। अभी अपने वरुड में डिजिटल गोल्ड का इतना ज़्यादा क्रेज चल रहा है कि हम लोगों को बता रहे लोग उसमें सिल्वर भी परचेस कर रहे हैं, गोल्ड भी परचेस कर रहे हैं और लोग यहाँ पे आके उसको लेके भी जा रहे हैं। तो वरुड वासियों के लिए अभी डिजिटल गोल्ड मतलब एक बेस्ट है। और अभी मैं एक और चीज़ बताना चाहूँगी, जैसे अपने अभी अभी एग्जीबिशन चल रहा है 24, 25, 26, आज एग्जीबिशन का सेकेंड है। 50,000 के अबव परचेसिंग पे अपन उनको एक 50 मिलीग्राम का गोल्ड दे रहे, कॉइन दे रहे। मैं दिखा देती हूँ, ये अपना 50 मिलीग्राम का कॉइन है जो अपन 50,000 या उसके ऊपर के परचेसिंग पे दे रहे हैं। तो मेरा ये निवेदन है वरुड़ वासियों के कि जल्दी से जल्दी आके ये अपॉर्चुनिटी को ग्रैब करो, क्योंकि 50 मिलीग्राम कॉइन भी आज के डेट में बहुत इंपॉर्टेंट चीज़ है सभी के लिए। तो जितने जल्दी हो सकता है आप लोग आके इस अपॉर्चुनिटी को ग्रैब करो। और दूसरी बात एक बताऊंगी कि अभी मदर्स डे अपना हुआ, तो मदर्स डे को भी हमने एक था हमारा कि परचेसिंग पे हमने गोल्ड कॉइन गिफ्ट कराए करके। और सर, मुझे एक और चीज़ ये बताना, अपना अभी गोल्ड फाइनेंस का भी स्टार्ट हुआ है, तो वो भी एक बहुत अच्छी अपॉर्चुनिटी है अभी कस्टमर के लिए। वो ऐसा है कि गोल्ड कॉइन मतलब जो गोल्ड अगर आप परचेस कर रहे हो तो अपना निर्मल उज्ज्वल सोसाइटी जो बैंक है उससे अपना भी कनेक्ट हुआ है, वो 11% का बैच रहेगी। गोल्ड लेके चाहे जो भी है एक एस्टीमेट लेके आपका गोल्ड परचेस कर सकते हो, वो बैंक में आपका सिक्योर रहेगा। आपका जैसे जैसे EMI पे आपको गोल्ड मिलेगा, बट बैंक के थ्रू मिलेगा, तो वो भी एक बहुत अच्छी अपॉर्चुनिटी है। तो आप मेरा यही है कि जितना जल्दी वरुड़वासी हो अगर और आसपास के एरिया है, खंडेलवाल ज्वेलर्स पारडी चौक में अगर आने की कोशिश करेंगे तो हम उनको बहुत अच्छा एक हमारे लिए एक अच्छी अपॉर्चुनिटी है।
खूप चांगल्या स्कीम खंडेलवाल ज्वेलर्स पारडी चौक येथे यांनी सांगितलेले आहे की आपण जर आपल्याजवळ 10 रुपये जरी असतील तरी आपण आपल्या ह्या ॲपद्वारे हे सोनं खरेदी करू शकतो. आपल्याला सोनं खरेदी करायला पैसा साचवायचीच गरज नाही, तर तो पैसा आपण थोड्या थोड्या स्वरूपात आपण सोनं खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे आपण बँकेच्या द्वारे सुद्धा आपण हे सोनं कर्जाच्या स्वरूपात घेऊ शकता. अत्यंत विविध चांगल्या चांगल्या स्कीम आहे आणि अशा सुवर्ण संधीचा सर्व नागरिकांनी फायदा घ्यायलाच पाहिजे आणि तो घेणारच हा विश्वासासह ब्युरो चीफ राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.